संसाराला तुम्ही जिंका असं सांगण्यासाठी तुकोबाराय आलेले आहे. आणि तुकोबाराय म्हणजे काही नव्यानं आपल्या समोर प्रस्तुती गरज नाही, पण तुकोबारायांसारखा विरक्त पुरुष, विरक्त म्हणजे काय, विषयांवर ज्यानं संपूर्ण तिळांजली देऊन टाकलेली आहे. विषयांवर तिळांजली कशी टाकता येते? ज्यानं सगळ्याच्या सगळ्या इंद्रियांना दाबून धरलेली आहे त्यालाच विषयांवर तिळांजली देता येते. बाकीच्यांनी बोलायचं नाही. घरच्या घरी बायको बरोबर बोला, पण मैदानात येऊन बोलायचं असेल तर ज्यांनी आपली इंद्रिये ताब्यात ठेवलेली आहे, संनियम्येंद्रियग्रामं विनियम्य समन्ततः, समन्ततः त्याचा अर्थ आहे सगळ्या बाजूने, सगळ्या बाजूने. कारण एखादं इंद्रिय एखाद्या बाजूला असं सटकतंय की त्याला कळत नाही. जाऊ दे, उदाहरण देत नाही, मला मुद्द्याकडे जायचं. एक जरी मुद्दा आपल्या समोर प्रस्तुत झाला तरी सफलता. विठ्ठल विठ्ठला. प्रत्येक वेळेला आपण संसाराच्या व्याख्या तोंड भरून बोलल्या गेलेल्या आहेत आणि मन भरून ऐकलेल्या आहेत. कशाला म्हणतात संसार? आता तुमच्या समोर मी पंधरा व्याख्या ठेवीन, बोलायला काय जात आहे? संसार कशाला म्हणतात, या संसाराविषयीच्या सगळ्या व्याख्या आता तुमच्या समोर मी पंधरा व्याख्या ठेवून कशाला म्हणतात संसार, या संसाराला थोडंसं तपासू आणि मग कसं जिंकायचं याचा विचार करून पुंडलिक वरदा करू. संसार कशाला म्हणतात? आत्मभिन्न अनात्म पदार्थ विशेष संसार. ऐकलेले व्याख्या आहेत की नाही आपण? सतरा जणांनी बोललेले आहेत, सतरा जणांनी ऐकलेले सुद्धा आहेत. तेव्हा संसार नावाचा पदार्थ व्याख्येतून समजवावा इतका आपल्याला नवा नाही. तुकोबाराय म्हणतात जिंकावा संसार. हुशार, आता तोंड वाचायला सुरुवात करा. आजच्या कीर्तनात तमाशा होणार नाही. विठ्ठला विठ्ठला. संसार कशाला म्हणतात? आत्मभिन्न अनात्म पदार्थ विशेष संसार. योग वासिष्ठकारांनी संसाराची व्याख्या केली. संसार कशाला म्हणतात? सप्त खाली आणि सप्तवरती, सात आणि सात किती झाले? चौदा. चतुर्दश भुवनात्मक ब्रह्मांड पसारा, याला म्हणतात संसार. असे शेकडो व्याख्या आहेत संसाराच्या, पण एक व्याख्या आपल्या समोर ठेवतो. जो शब्द आपल्याला व्याख्या सांगतो, सम उपसर्गपूर्वक श्रु धातू आहे. संस्कृतमध्ये धातू म्हणजे क्रियापद त्याला म्हणतात. श्रु धातूचा अर्थ होतो सरते. सरती म्हणजे सरकणं.
संसरती सम्यक प्रकारेण सरती यह सह संसार. जो सरकत राहतो, कसा सरकतो? जो सरकतोय त्याला काय म्हणतात? संसार. पांडुरंगाच्या दर्शनाला गेल्यावर पाठीमागं असतं का नाही गुंड्यावर आपल्या थापा टाकायला, काय म्हणतो तो? सरका पुढं, वा पुढं, आजोबा आला मैदानामध्ये, नातवानं उडी टाकल्याबरोबर सरका पुढं. तो नातू उद्याचा आजोबा आहे. तोच नातू ज्यांना आपल्या आजोबाला सरकवलंय, हो दिलाय, तोच नातू उद्याचा आजोबा आहे आणि कालचा नातू आहे. पुढे येतो, त्याचा नातू पुन्हा येतो, त्याला सुद्धा सरकवतो. वय पुढं सरती सम्यक प्रकारेण सरती सरती. रामकृष्ण यह सह संसार, त्याला संसार म्हणतात. संसरती सरकत राहतो. म्हणजे संसाराकडे बघत असताना महाराज आपण हातपाय धुवायला नदीवर जातो, आपल्याकडे नदी आहे, काही नवीन विषय नाही. नदीवर आपण हातपाय धुवायला जातो, पाणी छान आहे, मस्त मनसोक्त हातपाय धुतो, पाणी निर्मळ आहे, दुपारच्या उन्हानं तापलेला गडी आहे, तो कसा हात हातपाय धुवेल? सणकवून धुवेल की नाही? नदी कशाला म्हणेल का एवढेच लिटर पाणी वापर म्हणून? त्या निर्मळ पाण्यामध्ये असा हातपाय धुतो. मित्राला पण फोन करतो, ये लवकर, इथं छान पाणी आहे हातपाय धुण्यासाठी. ट्रॅकिंगला गेलेले असतात ना, ट्रॅकिंगला, ह्याच पाण्यामध्ये मी हातपाय धुतले. खरंय का खोटे? अनुप्रविष्ट हा उपनिषदामध्ये त्याला शब्द आलेला आहे. तम दुर्दर्शम अनुप्रविष्टम. जाऊ द्या, उपनिषदाच्या पंक्तीने आपल्या समोर ठेवत, पण हा मुद्दा आहे. मला सांगा, पूर्वी ज्या मित्रानं ज्या पाण्यात हातपाय धुतले, मागचा फोन करून बोलावलेला मित्र त्याच पाण्यात हातपाय धुतो का दुसऱ्या पाण्यात धुतो? ज्यानं पहिल्यांदा हातपाय धुतले ते पाणी गेले ना निघून, आणि आता ज्यानं हातपाय धुवायला मिळालेलं पाणी हे दुसरं एका तेच आहे. म्हणजे त्या पाण्यानं पहिल्या पाण्याला सरकवलं, याला म्हणतात संसरती. विठ्ठल.
हॅलो हॅलो.